इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने गेल्या अडीच वर्षाच्या कार्यकाळात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रश्न सोडवण्यात शिंदे फडणवीस सरकार अपयशी ठरले आहे जिल्ह्यात आरोग्य कृषी महसूल शिक्षण या विभागांसह अन्य विभागाचे शेकडो प्रश्न प्रलंबित असून जिल्ह्यातील जनतेला त्याचा सामना करावा लागत आहे शिंदे गटाशी जवळत असलेले जिल्हाधिकारी पालकमंत्र्यांना जुमानत नाही जिल्हाधिकारी जुमानत नसतील तर बाकीचे अधिकारी किती गांभीर्याने घेणार हा देखील प्रश्नच आहे कोकणचे भाग्यविदाते म्हणून घेणाऱ्यांची मक्तेदारी रवींद्र चव्हाण यांनी मोडीत काढली भाजपचे कोकणचे नेते म्हणून रवींद्र चव्हाण उदयास येत आहेत सिंधुदुर्ग सिंधुदुर्गात पालकमंत्र्यांचे जनता दरबार म्हणजे निवडणुकीचा फारस असल्याची टीका आमदार वैभव नाईक यांनी केली आहे आमदार वैभव नाईक काय म्हणाले आहेत ते पाहूया मंत्री जनता दरबार घेत आहेत तो निवडणुकीचा एक फक्त फार्स आहे खर तर, तर पालकमंत्री गेले अडीच वर्ष आहेत आणि याआधीच्या पालकमंत्री आणि अडीच वर्ष असलेल्या पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी जनतेच्या प्रश्नाकडे बघितलं नाही म्हणून अनेक प्रश्न आज जिल्ह्यामध्ये निर्माण झालेले आहेत खरं तर एक त्यांना मान्य होईल की ते कोकणचे नेते आता हो आहेत जे कोकणचे भाग्यविधा ते म्हणून स्वतःला नारायणांनी समजत होते ते आता भाग्यवधी राहून रवींद्र चव्हाण भाग्यवधे भाजपने तयार केले आहेत ही एक गोष्ट सोडली त्याचबरोबर जिल्हा नियोजनच्या बैठकीमध्ये याआधीच्या पालकमंत्र्यांनी विरोधी सदस्यांच्या बाबतीमध्ये जो अनुभव होता तो मात्र अनुभव रवींद्र चव्हाणांनी दिला नाही तर लोकशाही मार्गाने सगळ्यांना विश्वास घेण्याचं काम त्यांनी केलं परंतु जिल्ह्यातील अनेक प्रश्न आज प्रलंबित आहेत जिल्ह्यामध्ये आपण बघितलं की आरोग्याचा प्रश्न गंभीर निर्माण झालेला आहे जिल्ह्यामध्ये शासकीय मेडिकल कॉलेजमध्ये निधीच्या कमतरतेमुळे काय अवस्था आहे हे हे त्यांनी खरंतर बघितलं पाहिजे होतं जिल्ह्यामध्ये आपला दवाखाना बाळासाहेब ठाकरे दवाखाना दोन दवाखाने सोडले तर बाकी दवाखाने सुरूच झाले नाहीत आणि ते दोन दवाखाने सुद्धा बंद अवस्थेतच आहेत जिल्ह्यामध्ये नमो आवासी पैसे आले नाहीत जिल्ह्यामध्ये आज आपण बघितलं असाल की अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाले परंतु अतिवृष्टीमध्ये प्रत्येक गावामध्ये पंचनामा केले नाहीत ही वस्तुस्थिती या ठिकाणी आहे आणि त्यामुळे जिल्ह्यातील आजही पिकाचं नुकसान या ठिकाणी झालं नाही जिल्ह्यामध्ये चक्रीवादळाचा जो मे मध्ये फटका बसला त्या चक्रीवादळाला कोकणमधून वगळण्यात आलं आहे त्याकडे पालकमंत्यांनी लक्ष दिलं नाही आज डीएड बेरोजगारांना एकीकडे एक एक सांगतायत की त्यांना सामावून घेऊ म्हणून आणि निवडणुकीत त्यांना पत्रकं वाट लावली परंतु आज त्यांना डीएड भरतीमध्ये बाजूला ठेवलं ही वस्तुस्थिती आहे एनआरएम कर्मचाऱ्यांना आश्वासन दिली ते एनआरसीएम कर्मचारी सुद्धा आज रस्त्यावर या ठिकाणी आहेत नमो आवाजचे पैसे अजूनही या ठिकाणी आले नाहीत काजूला तुम्ही हमी भाव देतो म्हणून सांगितला दहा रुपये त्यांना अनुदान देतो ते अनुदान सुद्धा शेतकऱ्यांना अजून त्याचे फॉर्म गोळा करण्याचं काम अजूनही सुरू झालं नाही आज जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये विजेच्या समस्या गंभीर झालेल्या आहेत प्रत्येक ठिकाणी तिथले ग्राहक हे आंदोलन करत आहेत त्याकडे तुम्ही कधी मीटिंग वीज वीज अधिकाऱ्यांची प्रत्येक तालुक्यातल्या विद्युत मंडळाची आपण कधी बैठक घेतली नाही त्यामुळे सगळ्या जिल्ह्यामध्ये आज लोक आंदोलन करत आहेत दुसरीकडे तुम्ही सांगितलं होतं की ज्या अनेक प्रश्न आहेत की ज्या प्रश्न आज सोडवले ही वस्तुस्थिती आहे आज अन्न औषध प्रशासन असून देत पोलीस खातं असून देत यामध्ये मोठ्या प्रमाणात अवैधरित्या सगळं व्यवसाय सुरू आहेत आज काल मी बघितलं की गवारेडेचा स्टॅच्यू तुम्ही कणकोलीच्या स्टेशनवर लावलात परंतु याच रेनरमुळे किती नुकसान झालं शेतकऱ्यांचं त्या शेतकऱ्यांना कधी नुकसान भरपाई मिळाली काय त्याचा कधी आपण विचार केला नाही आज घोडगे सोनवडे घाट असून किंवा अंजीवडे घाट असून देत दे दे या घाटाच्या कामाची सुरुवात आपण करतो म्हणजे दोन वर्षापर्यंत ती सुरुवात झाली नाही त्याचबरोबर आपण जी उद्घाटन केली होतात भूमिपूजन कामाची दुकानवाढचा पूर्ज असून देतो तो बीज आता प्रत्यक्ष सुरू झाला नाही त्यामुळे दुकानवाढ आपणच उद्घाटन केलं होतं आपण भूमिपूजन केलं होतं परंतु तो त्या कामाची वरगड अजूनही अधिकाऱ्यांनी दिली नाही आज जिल्ह्यातील जी प्रशासन यंत्रणा आहे ज्या प्रशासन यंत्रणेचे जिल्हाधिकारी आहेत आम्ही वारंवार बघत असतो की जिल्हाधिकारी आपलं ऐकत नाहीत मग त्या अधिकाऱ्यांवर कुठल्या शिंदे गटाच्या मंत्र्यांचा किंवा राणेंचा काही दबाव आहे की ते तुम्हाला कमी करण्यासाठी हे ऐकत नाहीत असे जिल्हाधिकारी ठेवत काय जिल्ह्याच्या प्रशासनामध्ये जे नगरपालिका प्रशासन आहे जिल्हा परिषद प्रशासन आहे यामध्ये निवडणुका झाल्यामुळे त्यांची अरेरावी वाढत आहे आणि कुठल्याही जिल्ह्याची नगरपालिकेमध्ये कुठलाही कारभार सुरळीत सुरु, सुरु, नाही आहे आज ऑनलाईन बांधकामाच्या परवानग्या हजारो परवानग्या पें, पेंडिंग आहेत त्यामध्ये कोणीच लक्ष नाही ऑनलाईन मिळत नाहीत त्यामुळे बांधकामाच्या हजारो परवानग्या नगरपालिकेच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पेंडिंग आहेत आज अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या गोष्टी खरं तर तुम्ही आधी बघितल्या पाहिजे होत्या परंतु अडीच वर्षानंतर आपण बघताय हा फक्त निवडणुकीचा फारसा आहे आज शेतकऱ्यांना शेतकरी आठशे शेतकऱ्यांनी अर्ज केले आहेत परंतु शेतकऱ्यांनी अर्ज न करता कोणाला दिलेत धनुणके दिलेत बीजेपीच्या कार्यकर्त्यांना दिलेत आणि बंदूक परवाने आणि सामान्य लोकांना दिले ही सुद्धा आहे त्यामुळे या सगळ्या तुम्ही जनता जर बघितला हे प्रश्न पहिले सोडवले पाहिजे होते परंतु आता फक्त आपण निवडणुकीचा डोळ्यासमोर ठेवून हा फार करता ही वस्तुस्थिती जिल्ह्यातील जनतेला माहिती आहे निसर्गरम्य समुद्रकिनारे वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुरा निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला